सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासनाने 10 नोव्हेंबर 2025 रोजी एक परिपत्रक जारी केले आहे. त्या परिपत्रकासंदर्भात या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाने 10 नोव्हेंबर 2025 रोजी एक परिपत्रक जारी केले आहे आणि त्या परिपत्रकामध्ये शासकीय व निमशासकीय कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय यांचे 100% आयुष्मान कार्ड निर्माण करणे संदर्भात एक परिपत्रक जारी केले आहे. त्या परिपत्रकासंदर्भात आपण या ठिकाणी सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर परिपत्रकामध्ये बघा, शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे व त्यांचे कुटुंबीय यांचे 100% आयुष्मान कार्ड निर्मितीबाबत 10 नोव्हेंबर 2025 रोजी एक परिपत्रक जारी करण्यात आलेले आहे. तर हे परिपत्रक महाराष्ट्र शासन राज्य आरोग्य हमी सोसायटी SHAV हे आदेश महाराष्ट्र शासन राज्य आरोग्य हमी सोसायटी SHAS यांनी आदेश निर्गमित केलेले आहेत. तर या ठिकाणी या आदेशाचे परिपत्रक क्रमांक व दिनांक या ठिकाणी दिलेला आहे. हे परिपत्रक कोणास पाठवले आहे? तर हे परिपत्रक जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, फक्त सिंधुदुर्ग जिल्हा वगळून यांना पाठवण्यात आलेले आहे. तर या परिपत्रकाचा मुख्य विषय शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांचे व त्यांचे कुटुंबीय यांचे 100% आयुष्मान कार्ड निर्मिती करणे हा आहे. तर ही जी योजना आहे या योजनेचा या ठिकाणी आपण आढावा घेऊया. ही योजना कशासंदर्भात आहे? तर एकत्रित आयुष्मान भारत PM जीवन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना ही एकत्रितपणे लागू होणार आहे. शासकीय कार्यालयातील शासकीय व निमशासकीय कर्मचारी त्यांच्या आश्रित कुटुंबियांसाठी 5 लाख रुपयापर्यंत कॅशलेस उपचार या ठिकाणी लागू होणार आहेत. फक्त आपल्याला बेनिफिशरी लॉग इनमधून कुटुंबातील सदस्यांच्या कार्ड निर्मितीची आवश्यकता या ठिकाणी करायची आहे आणि राज्यातील सर्व शासकीय कार्यालयांनी तातडीने कार्ड निर्मिती प्रक्रिया पूर्ण करणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे.
तर या निर्देशित कारवाईच्या परिपत्रकातील मुख्य उद्देश काय आहे? तर जिल्हाधिकारी, आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सर्व विभाग प्रमुखांना सूचना करून शासकीय व निमशासकीय कर्मचारी, कुटुंबातील सदस्य या सर्वांचे 100% आयुष्मान कार्ड तयार करावेत. बेनिफिट लॉग इनमध्ये कर्मचाऱ्यांनी स्वतःची माहिती व कुटुंबियाची नोंदणी करणे अनिवार्य आहे. सर्व कार्यालयांनी कार्ड निर्मितीचे काम तातडीने पूर्ण करावे असे या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याशी संबंधित विशेष निर्देश आहेत. संदर्भ क्रमांक 2च्या पत्राने जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी विशेष शिबिरांचे आयोजन करून जिल्हाधिकारी व इतर कार्यालय या ठिकाणी शिबिरांचे आयोजन करून शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी यांचे आयुष्मान कार्ड तयार करण्याचे त्यांनी नियोजन केलेले आहे. आणि याच सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या धर्तीवर इतर सर्व जिल्ह्यांना विशेष असे निर्देश देण्यात आलेले आहेत की बाकीचे जेवढे जिल्हे आहेत सिंधुदुर्ग जिल्हा वगळता त्या सर्व कार्यालयातील शासकीय आणि निमशासकीय अधिकारी कर्मचारी कंत्राटी कर्मचाऱ्यासह यांचे व त्यांच्या कुटुंबियांचे 100% आयुष्मान कार्ड निर्माणकरिता कालबद्ध कार्यक्रम निश्चित करावा व तसेच सर्व कार्यालय प्रमुखांना लेखी सूचना त्या ठिकाणी निर्गमित करण्यात याव्यात. त्यानंतर यामध्ये शेवटचा निर्देश या ठिकाणी असा देण्यात आलेला आहे, वरील बाबीकडे सर्व विभाग प्रमुखांनी लक्ष देऊन व आवश्यक सहकार्यासह शासकीय व निमशासकीय कर्मचारी व त्यांचे कुटुंबियांचे 100% आयुष्मान कार्ड निर्मितीचे कार्य तातडीने या ठिकाणी पूर्ण करायचे आहेत असे निर्देश देण्यात आलेले आहेत. हा जो GR आहे किंवा परिपत्रक आहे, हे परिपत्रक अण्णासाहेब चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी, राज्य आरोग्य हमी सोसायटी, महाराष्ट्र शासन यांनी हे परिपत्रक निर्गमित केलेले आहे. या परिपत्रकाची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणाहून आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. जर आपणास व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.